नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आपल्या मक्याचे भाव सध्या कमी आहेत. हमीभावापेक्षा किमान पंचवीस ते तीस टक्के सध्या बाजारात कमी भाव मिळतोय. त्यामुळे आपल्याला हमीभावानं मका विकायचा आहे. पण नेमकं आपल्या मक्याची हमीभावानं किती खरेदी केली जाणार आहे, जिल्हानिहाय खरेदीचं नेमकी मर्यादा किती असणार आहे, एकंदरीत राज्यामध्ये किती मक्याची खरेदी होणार आहे आणि जर आपल्याला मक्याची विक्री करायची असेल तर नेमकं काय करावं लागेल, या सगळ्यांचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण थोडासा बाजारभावांचा आढावा घेऊयात. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मक्याचा बाजारभाव हा यंदाच्या हंगामापासून म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून हा दबावातच आहे. सध्याचा जर आपण बाजारभाव पाहिला म्हणजे जास्तीत जास्त मालाला जो काही भाव मिळतोय तर तो सोळाशे रुपयांच्या दरम्यान मिळतो, म्हणजे पंधराशे ते सोळाशे रुपये असा भाव आहे. आणि जो चांगला मका आहे की जो प्रक्रियेसाठी लगेच पुढे जातोय त्या मक्याचा बाजारभाव आपल्याला सतराशे ते एकोणीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. आता बाजारातली एकंदरीत परिस्थिती पाहता पुढचा महिनाभर मक्याचा बाजारभाव हा दोन हजार रुपयांच्या खालीच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. म्हणजेच काय तर हमीभावापेक्षा किमान चारशे रुपये कमी बाजारभाव राहण्याची दाट शक्यता आहे. आता या भावामध्ये मका विकणं आपल्याला परवडणार नाही, कारण उत्पादन खर्च जास्त आहे. पावसामुळे यंदा कदाचित उत्पादन देखील बहुतांश शेतकऱ्यांचं कमी आलेलं आहे. या परिस्थितीमध्ये आपल्याला हमीभावानं मका विक्री करणं काहीसं फायद्याचे ठरू शकतं. मग नेमकं मका विक्री करायची असेल तर त्यासाठीची प्रक्रिया काय आहे? आता आपण जिल्हानिहाय जी काही मर्यादा घालून देण्यात आली त्याचा आढावा घेणारच आहोत. पण सगळ्यात आधी आपल्याला जर मका विकायचा असेल हमीभावाने तर नेमकं काय करायचं हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यासाठी आपल्याला खरेदी केंद्रांवरती जाऊन म्हणजे आपल्या भागात मक्याचं खरेदी केंद्र नेमकं कुठे आहे तिथं जाऊन आपल्याला आधी नोंदणी करायची आहे. खरेदी केंद्रांवर आपली ऑनलाईन नोंदणी केली जाईल आणि आपण किती क्षेत्रावरती मक्याची लागवड केलेली आहे त्याची नोंद असलेला सातबारा आपल्याला त्यासाठी आवश्यक आहे. म्हणजे बँकेचं पासबुक किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्या लागणारच आहेत. परंतु महत्त्वाचं म्हणजे जर आपलं सातबारावरती पिकाची नोंद असेल तरच आपला मका खरेदी केला जाणार आहे. आता नोंदणी कुठं करायची आहे? आपल्या जवळच्या खरेदी केंद्रांवरती जाऊन नोंदणी करायची आहे. आता झाला महत्त्वाचा मुद्दा. मग आता नेमकं राज्यात यंदा मक्याची किती खरेदी केली जाणार आहे? तर यंदा राज्यामध्ये तीन लाख दहा हजार टन एवढी मक्याची हमीभावानं खरेदी केली जाणार आहे. तसं जर पाहिलं तर राज्यातील एकूण उत्पादनाचा जो अंदाज आहे त्याच्या तुलनेत खूपच कमी खरेदी केली जाणार आहे, कारण खरेदीचं उद्दिष्ट कमी ठेवण्यात आलं. आपल्या शेजारच्या कर्नाटकामध्ये सात लाख टन एवढी खरेदी केली जाणार आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये त्याचे निम्मीच निम्म्यापेक्षा देखील कमी म्हणता येईल एवढी तीन लाख दहा हजार टन एवढी खरेदीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. आता बाजारभाव कमी आहेत त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हमीभावानं मका विकायचा आहे. त्यासाठी कदाचित पुढच्या टप्प्यामध्ये हमीभाव खरेदी केंद्रांवरती शेतकऱ्यांची गर्दी होईल. परंतु आता सध्या तरी म्हणजे एकतर मक्याची हमीभावानं खरेदी होते हे बहुतांशी लोकांना माहीतच नव्हतं. आता सरकारनं खरेदीची प्रक्रिया सुरू केली आहे, परंतु खरेदी केंद्र कमी आहेत. जवळपास एकोणऐंशी खरेदी केंद्रच आतापर्यंत सुरू झाली आहे. या खरेदी केंद्रांवर जवळपास सोळा ते सतरा हजार शेतकऱ्यांनी आतापर्यंत मका विक्रीसाठी नोंदणी केली. तसं पाहिलं तर या नोंदणीग्रस्त शेतकऱ्यांची नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांनी यंदा आपल्या सातबाऱ्यावर म्हणजे ई पीक पाहणी जी होती त्यामध्ये मका पिकाची नोंद केली नाही असं अनेक भागातील शेतकऱ्यांनी सांगितलं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या दोन तीन वर्षांमध्ये अनेक भागात मक्याची लागवड वाढली, परंतु मक्यासाठी जो काही pik vima मिळत होता किंवा मक्याचं जे काही पावसामुळे थोड्या पावसामुळे नुकसान होत होतं त्याची विमा भरपाई अगदी कमी मिळायची. काही ठिकाणी त्याचा पिका त्या मका पिकाचा समावेश नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांनी मका मका पेरला, परंतु त्याऐवजी सातबारावरती इतर पिकांची नोंद केली असं काही भागातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं. म्हणजे जालना असेल, बुलढाणा असेल, तसंच अमरावती आहे, परभणी आहे, त्याच्यानंतर बीड जिल्हा आहे. या जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांच्या जेव्हा आम्ही बोललो तेव्हा अनेक शेतकऱ्यांनी असं सांगितलं की मका आहे परंतु त्याची सातबारावरती नोंद नाही. त्यामुळे देखील आता शेतकऱ्यांची अडचण होते आणि सरकारने नियम केलेला आहे की जर सातबारावर नोंद असेल तरच मका खरेदी केला जाणार आहे. आता सरकारनं मका खरेदीसाठी जिल्हानिहाय खरेदीची मर्यादा म्हणजे उत्पादकता जाहीर केली. म्हणजे रा कृषी विभागात उत्पादकता देतं, सरासरी उत्पादकता त्या जिल्ह्याची किती आहे आणि या उत्पादकतेनुसार पुढं सरकार हे खरेदीची मर्यादा ठरवतं. म्हणजे या उत्पादकतेनुसारच खरेदीची मर्यादा ठरवली जाते. मग तेरा चौदा जिल्ह्यांमधली उत्पादकता आतापर्यंत सरकारनं जाहीर केली आहे. नेमकी ती जिल्हानिहाय किती आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कमी आहे ते बघूयात. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सत्तावीस क्विंटल नव्वद किलो एवढी हेक्टरी मर्यादा देण्यात आली. म्हणजेच आपल्या सातबाऱ्यावर एका हेक्टरची नोंद असेल तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपल्याकडून सत्तावीस क्विंटल नव्वद किलो एवढी मक्याची हेक्टरी खरेदी केली जाणार आहे. मग जर समजा आपले दोन हेक्टरची नोंद असेल सातबाऱ्यावर तर पुन्हा एका हेक्टरसाठी सत्तावीस क्विंटल नव्वद किलो, तीन हेक्टरची नोंद असेल तर पुन्हा तेवढेच अशी खरेदी केली जाणार आहे. जालना जिल्ह्यात एकोणतीस क्विंटल शहात्तर किलोची खरेदी केली जाणार आहे, म्हणजे तेवढी मर्यादा आहे. अमरावती जिल्ह्यात अकरा क्विंटल एकोणतीस किलो, बुलढाणा जिल्ह्यात चव्वेचाळीस क्विंटल दहा किलो, यवतमाळ जिल्ह्यात पन्नास क्विंटल पंचावन्न किलो, नाशिक जिल्ह्यात छत्तीस क्विंटल ऐंशी किलो एवढी हेक्टरी मर्यादा ठरवण्यात आली. धुळे जिल्ह्यामध्ये चोवीस क्विंटल सत्तावन्न किलो, नंदुरबार जिल्ह्यात एकवीस क्विंटल पंचावन्न किलो, पुणे जिल्ह्यात चोवीस क्विंटल पंच्याऐंशी किलो, सोलापूर जिल्ह्यात तेवीस क्विंटल बावन्न किलो, सातारा जिल्ह्यात चाळीस क्विंटल, सांगली जिल्ह्यात अकरा क्विंटल चव्वेचाळीस किलो आणि जळगाव जिल्ह्यात सव्वीस क्विंटल एवढी खरेदीची मर्यादा ठरवण्यात आली. आता या सगळ्या जिल्ह्यांची जेव्हा आपण आकडेवारी पाहिली तेव्हा अमरावती आणि सांगली जिल्ह्यात केवळ अकरा क्विंटल एवढी मर्यादा ठेवण्यात आली. आता मक्याची सरासरी उत्पादकता ही आपली चांगली आहे, महाराष्ट्रामध्ये देखील चांगली आहे, परंतु अमरावती आणि सांगली जिल्ह्यामधली हेक्टरी मर्यादा ही कमी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या दोन जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी सातबारावरती नोंदी केल्या आहेत त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खरेदीची मर्यादा किमान चाळीस क्विंटलपर्यंत वाढवावी. तसंच आपण एकंदरीत जे काही तेरा चौदा जिल्ह्यांची माहिती घेतली त्यापैकी केवळ चार जिल्ह्यांची खरेदी मर्यादा ही तीस क्विंटलपेक्षा जास्त आहे. म्हणजे जे आपल्या देशाची सरासरी उत्पादकता आहे त्याच्यापेक्षा जास्त खरेदीची मर्यादा ही केवळ चार जिल्ह्यांची आहे. त्यातल्या त्यात यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साडेपन्नास क्विंटल एवढी खरेदीची मर्यादा ठरवण्यात आली आहे. आता जिल्ह्याने जे खरेदीची मर्यादा आहे त्यानुसार आपल्याला माहिती आहे की आपलं नेमकं उत्पादन किती आलं आहे. मग ही खरेदीची मर्यादा योग्य आहे का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपला प्रश्न किंवा खरेदीची मर्यादा वाढवण्याची जे काही मागणी असेल ती आपण पुन्हा सरकारकडे मांडूच.
परंतु सध्याचा जर आपण बाजारभाव पाहिला तर गेल्या वर्षी तुलनेमध्ये देखील कमी आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात एकवीसशे ते बावीसशे रुपये रेट होता, परंतु यंदा हा रेट जो सरासरी आपल्याला दिसतोय तर तो आपल्याला सोळाशे ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. म्हणजे गेल्या वर्षी तुलनेमध्ये सुद्धा भाव कमी आहे आणि हमीभावापेक्षा देखील भाव जास्तच कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फायदेशीर पर्याय ठरणार आहे तो म्हणजे हमीभावाचा. पुढच्या एक दीड महिन्याचा जर आपण आढावा घेतला तर असं दिसून येतं आहे की मक्याचा बाजारभाव दोन हजार रुपयांची पातळी पार करण्याची शक्यता कमी आहे. काही भागांमध्ये जिथं मक्यांची आवक कमी आहे, जिथं वापर जास्त होतो किंवा चांगला गुणवत्तेचा मका आहे त्या ठिकाणी कदाचित बाजारभाव आपल्याला काहीसे अधिक दिसतील, परंतु सरासरी जो बाजारभाव आहे तर तो या टप्प्या टप्पा पार करण्याची शक्यता खूपच कमी आहे असा अंदाज आहे. त्यामुळे जर आपल्याकडे मका असेल, सातबारावर आपली नोंदणी केलेली असेल तर आपण पहिलं प्राधान्य हमीभावानं विक्रीला द्यावं. जसं आपण सोयाबीनची नोंदणी करतोय किंवा मूग आणि उडदाची किंवा तुरीची आपण आधी मागच्या वर्षी केली असेल तशी नोंदणी आपल्याला करायची आहे. पहिलं प्राधान्य आपण हमीभावानं विक्रीसाठी द्यावं. आपल्याला माहिती आहे की यंदा मक्याचे बाजारभाव हे गेल्या काही महिन्यांपासून दबावतच आहेत. मक्या बाजारातलं गणित बदलत आहेत, त्याचा आढावा आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमधून घेतलेला आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये या हमीभाव खरेदीचा नेमका आपल्या बाजाराला आधार मिळेल का, पुढच्या टप्प्यामध्ये बाजारभाव कसे राहतील याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. परंतु पहिलं प्राधान्य तरी आपण हमीभावानं आपला मका कसा विकता येईल याला द्यावं. आपण रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.